मी पहिल्यांदा या मातृभूमी प्रतिष्ठान त्यांचे सर्व रामदास हांगे असतील, डॉक्टर संजू तांदळे व त्यांचे सर्व सहकारी यांनी नियोजित नसताना मी अचानक या कार्यक्रमाला नितीन जायभाये आणि तांदळे यांच्या विनंतीवरून आले आणि त्यांनी मला या ठिकाणी परवानगी दिली. मी त्यांचे आभार मानते. बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना. आपण सर्व राधाताई महाराज यांचं विचार, खरमाटे महाराजांचे विचार ऐकण्यासाठी आतुर झालेले आहात. राधाताई महाराजांचंही मी अभिनंदन करते की त्यांना कीर्तनाचार्य असं काहीतरी पुरस्कार या ठिकाणी दिलेला आहे, त्यांचंही मी अभिनंदन. ज्ञानेश्वर माऊली, संत तुकोबाराया, नामदेव महाराज या सर्व संत महंताचा मानवतावादाचा वारसा आपल्याला आहे. आणि आत्ताच माझ्या पूर्वीच्या सत्कार मूर्तींनी सांगितलं की देश संकटात आहे, लोकशाही संकटात आहे, घटना संकटात आहे, मानवतावाद कुठेतरी बाजूला चाललाय की काय असं वाटायला लागले. समाजामध्ये सामाजिक समतेच्या माणसांना मारणं, त्यांचे विचार मारणं ही प्रवृत्ती डोकेवर काढायला लागलेली आहे. माझ्या बीड जिल्ह्याची तर खूप बदनामी. वैकुंठाला जाण्यास भाग पाडलं, ज्ञानोबारायाला समाधी घेण्यास भाग पाडलं, अशी आमची समाजव्यवस्था, मनुवादी समाजव्यवस्था. याला बदलण्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू. जन्माने माणसं आहोत, जन्माने माणूस म्हणून आलेलो आहोत आणि मरणार माणूस म्हणून आहोत. मी फक्त एवढा शब्द या ठिकाणी देते. सत्कार मूर्तीचं अभिनंदन करतेच, ते शिवाजी महाराज, आंबेडकर, शाहू महाराज घडवतीलच, पण मी तुम्हाला शब्द देते की मी माणूस म्हणून जन्माला आलेली आहे आणि माणूस म्हणून मरेल, एवढा विश्वास मी तुम्हाला देते. आणि पुन्हा एकदा संपूर्ण मंचाची माफी मागते की मी खरमाटे सर आपल्या सर्वांची नावं नाही घेतली, माफ करा. या ठिकाणी बरीच मंडळी उपस्थित आहेत. किशोर काळे आहेत, PI Jadhavar आहेत, मिसाळ साहेब आहेत, कॉम्रेड तांदळे आहेत, नितीन जायभाये आहेत, माऊली शिरसाट आहेत, पत्रकार नाना नागरे आहेत. तुमच्या सर्वांचे नावं नाही घेऊ शकत, ज्यांचे मंसुरी, ज्यांचे नावं नाही घेतले त्यांची माफी मागते आणि मी तुमच्या सर्वांची रजा घेते. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.